दिवसानंतर आपलं आणि पालखीचं त्या ठिकाणी आपण पालखीसोबत जाता जात गेला तब्बल दोन दिवसांचा कालावधीमध्ये गेला. मध्ये दोन दिवस आपण पालखीसोबत काही नव्हतो, तर आता आपण पालखीमध्ये पुन्हा एकदा समाविष्ट होत आहोत.
दोन दिवसच कौतुक गेलं का? दोन दिवस लय कौतुक झालं, मांत्र कसं गेलं कौतुक?
रूप
नामदेव तुळाबाई, नामदेव जनाबाई.
जय हरी माऊली. आज दुपारच्या ठिकाणी जेवणाचा जो ठेपा आहे तो झाल्यानंतर आपण रस्त्यामध्ये ती संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी थांबलेली आहे आणि आपण बघू शकतो की आज पालखी जी आहे अतिशय सुंदर अशी फुलांची सजावट त्या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या पालखीची म्हणजे आपल्या देवाच्या पालखीची त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि इथं एवढे वारकरी जे सगळे वारकरी दर्शनासाठी महाराजांच्या पालखीच्या जवळ जात आहे. आणि जर सुंदरता बघितली अतिशय खरंच अशी सुंदर आणि असं म्हणतात की पृथ्वीवरती स्वर्ग मेल्याशिवाय काही स्वर्ग दिसत नाही, पण वारकऱ्यासाठी पृथ्वीवरती असणारा हाच एक स्वर्ग आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. जय हरी.
अरे वा, काय आवाज!
जय हरी माऊली. आता जसं जसं आपलं पंढरपूर जवळ येत आहे, पंढरपूर ज्या ज्या पद्धतीने जवळ येत आहे तसं तसं गावोगावून निघणारे जे लोक आहे, ज्या पालख्या आहे त्या पालख्यांची देखील संख्या वाढत चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा असंख्य लोक जवळजवळ लाख दीड लाख दोन लाख पर्यंत पब्लिक ही जी आहे ती आता पंढरपूरच्या दिशेने हे जे वारकरी आहे सगळे विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहे. जशी आपल्या संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे तर त्याचप्रमाणे अजून इतरही पालख्या त्या ठिकाणी व्यक्तिगत निघाले ज्या पालख्या आहे गावोगावांच्या त्या पालखीसुद्धा देखील रस्त्याने आपल्याला बघायला मिळतात. अशा खूप साऱ्या पालख्या आहे की ज्या पालख्या रस्त्याने जात आहे विठुरायाच्या दर्शनासाठी. जय हरी. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
हा माऊली, मला आता सर्वात पहिले तुमची थोडीशी मला ओळख करून द्या आधी.
बर बर
हा, तुमचं नाव आणि त्याबद्दल मला जरा माहिती सांगा.
बर. माझं नाव निवृत्ती हिरामन मेमाने चोपदार.
हा,
गेले छत्तीस वर्षापासून निवृत्तीनाथांची सेवा चोपदार म्हणून मी करतो आहे.
अच्छा, अरे वा.
हा, आणि पूर्वी जे होतं तर तीन बैलगाड्या असायच्या.
हा, अच्छा,
हा, तीन बैलगाड्या असायच्या, काही बाकी डोक्यावर बोजा घ्यायचं.
हा हा
आणि एवढ्या पस्तीस छत्तीस वर्षामध्ये एवढा मोठा सोहळा वाढला भयंकर.
हा, बरोबर.
आता लाख लाख सव्वा लाखाच्या पुढे समाज आहे, वारकरी आहेत.
वारकरी आहे, वारकरी. हा,
भव्य दिव्य असा सोहळा चालू आहे.
बरोबर. अच्छा,
आणि प्रशासन सगळं, सरकारी नियंत्रण सगळं, सगळी सोय म्हणजे अगदी आनंदामध्ये वारकरी सुद्धा अगदी आनंदामध्ये चाललेत.
हा,
भव्य दिव्य सोहळा चाललेला आहे.
अच्छा, बर.
हेच पाहून मला खूप आनंद होतो.
आणि माऊली, तुम्ही कसं नियोजन करता या वारीचं? म्हणजे जी वारी आपली त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूर पर्यंत विठुरायापर्यंत जाते, तर या माऊली या पूर्ण पालखीचं जे नियोजन आहे तुम्ही कशा पद्धतीने करतात?
नियोजन म्हणजे असं आहे, आता मी संस्थान चोपदार आहे.
हा हा
आपल्याला माहिती आहे बा कुठे ठेपा आहे, हरिपाठाचा कुठे ठेपा आहे, मुक्कामाचा कुठे ठेपा आहे, किती अर्धा हरिपाठाचा ठेपा अर्धा तास असतो, न्याहारीचा ठेपा एक तासाचा असतो.
हा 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 हा, अच्छा, हा
हो, तर मग तिथून निघाल्यानंतर हळूहळू हळूहळू आपण नेमकंच पाच ते सहा वाजता त्या गावात पोहोचतो.
हा, पोचतो, बरोबर.
सात ते आठ कीर्तन असतं, नंतर पंगत असती.
हा,
पंगत झाल्यानंतर गावकऱ्यांचा जागर असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात वाजता पालखीचं प्रस्थान असतं.
अच्छा
हा,
अच्छा, बर बर. माऊली, आता शेवटचा एक प्रश्न, विठुरायाकडे तुमचं काय मागणं आहे?
बोला. विठुरायाचे माग विठुराय का आमचा हेच मागणे, सुखरूप आम्हाला आनंदाने विठुरायाचं दर्शन हो, हीच आमची सर्वांची मागणी आहे.
हा, अच्छा, हा, अच्छा. आणि तुमचं वय किती आहे आता?
हा हा, माझं वय आहे ना आता पासष्ट सहासष्ट वय.
हा, पासष्ट सहासष्ट.
हा, गेले.
अजून वारी करणार का तुम्ही पुढे?
हो हो, वारी करणार, जोपर्यंत चालवते ना तोपर्यंत महाराज वारी करणार.
हा, आज अरे वा, खूप खूप धन्यवाद तुम्हाला भेटून आणि तुम्ही त्याबद्दल जे तुमचं नियोजन आहे त्याबद्दल सांगितलं त्याबद्दल खरंच खूप आभार.
हा, धन्यवाद.
जय हरी.
जय हरी.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको ए रडू नको बाळा. चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा.
अरे माऊली, आजचा आपला जो मुक्काम जो कंदरचा आहे तर आपलं ना आता त्या ठिकाणी पोचलोय, परंतु आता थोडंसं आपल्या मुक्कामाचं जे ठिकाण आहे याच्यामध्ये थोडासा बदल झाला आहे. आज आपण जेऊर ते कंदर असा प्रवास आपण जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटरचा प्रवास आपण त्या ठिकाणी केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो पहिला मुक्कामाचं ठिकाण होतं ते गावातच होतं, अगदी रस्त्यालगत, परंतु काही कारणास्तव त्यामध्ये बदल झाला आणि ते आता इथं एका गावापासून दोन किलोमीटर असलेल्या एका वस्तीवरती आपलं ठिकाण आहे. तर आपलं जे पथक आहे, आपले जे आधीचे सेवेकरी आहे, तर ते आधीच मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले होते. आणि आपल्याला आज सुंदर असं कारल्याचं <laughs> कारल्याचं भरीत, आपण ज्याला म्हणतो कारल्याची भाजी, त्या ठिकाणी आज आपल्याला जेवायला मिळणार आहे. आपल्या बाकीच्या ज्या वारकरी आहे तर काही पोळ्या बनवताय, काही भाजीची व्यवस्था त्या ठिकाणी करतायत. आणि आपण सगळे जे बाकीचे वारकरी जे रस्त्याने चालणारे हे सगळे रस्त्याने चालत आले, अतिशय थकलेले त्या ठिकाणी आहेत. जय हरी.